श्री स्वामी समर्थ मंडळी, काय बघताय तुम्ही? हो हो, घरी बसलेले गणपती बाप्पा. त्याच्यामुळेच आपले इतके दिवस व्लॉग आलेले नाही आहेत, पण हो, इथून पुढे नक्की येणार बरं का. तर घरी बाप्पांचं आगमन झालं होतं, त्याच्यामुळे मला एडिटिंग आणि ह्या सगळ्याला वेळच भेटला नाही. मी शेवटी ठरवलं बाप्पा गेल्यानंतरच मला जेव्हा टाईम भेटेल तेव्हाच मी निवांत करेन. तर हा आदल्या दिवशी रात्रीचा व्हिडिओ आहे, जे की आम्ही घरगुतीच सगळं डेकोरेशन केलेलं आहे आणि रात्रीच्या दोन वाजल्यानंतर आमचं डेकोरेशन झालं. आणि तुम्ही बघू शकता बाप्पाची सकाळी येण्याची पूर्ण तयारी मी आम्ही करून ठेवली आणि मगच आम्ही झोपलो, कारण सकाळी सकाळी पुन्हा घाई होणार हे माहितीच होतं त्याच्यामुळे. आणि सकाळी उठल्यानंतर सगळं जेवण करून घेतलं आणि मोदक करायला घेतले. मोदक बनवायला खूप जणांची मदत झाली म्हणा, मामी होत्या, निकिता आली होती. आणि त्यानंतर निघालो गणपती बाप्पाला घरी आणण्यासाठी. सकाळचे साधारणतः अकरा वाजले असतील आणि त्यावेळेस आम्ही गणपती बाप्पाला आणायला चाललो होतो. प्रतिष्ठापनेचा टायमिंग अगदी दोन वाजेपर्यंत होता, त्याच्यामुळे जरा लेट निघालो. आणि तुम्ही बघू शकता ज्या कारखान्यामध्ये आम्ही गणपतीचं बुकिंग केलं होतं तिथे पण इतकी गर्दी होती, इतकं लेट आलं होतं तरीसुद्धा खूप गर्दी होती. तसं गेल्या वर्षी आम्ही लवकर आणला होता, अगदी नऊच्या दरम्यान गणपती. यावेळेस थोडा लेट झाला होता कारण अकराच्या नंतरच गणपती आणायचा होता त्याच्यामुळे. आणि तिथे गेल्यानंतर कळालं की आम्ही जी पावती म्हणजे गणपती बुकिंग केलं होतं त्याची जी पावती होती तीच भेटत नव्हती. फायनली नंतर गणपती पावती न दाखवता गणपती भेटला, म्हणजेच त्यांना कळालं की ही मूर्ती आमची आहे म्हणून आम्ही शोधून काढली आणि त्यानंतर गणपती आमच्याजवळ सुपूर्त केला. त्यानंतर मग गणपतीची तिथे सुद्धा पूजा केली. मोरया मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया असं म्हणत म्हणत झा जय जयकार करत करत आम्ही मूर्ती म्हणजेच गणपती बाप्पाला घरी घेऊन आलो. हा जो आनंद असतो तो काही वेगळाच असतो. लहान मुलांचा आनंदांना तर पारावारच नसतो आणि त्यातल्या त्यात मोठी माणसंसुद्धा लहानच होऊन जातात, कारण गणपती बाप्पाची वर्षभर वाट बघत असतो आपण आणि तो दिवस एकदाचा येतो. आता गेल्या वर्षीपासूनच आम्ही गणपती बाप्पांना घरी आणायचं सुरुवात केलेली आहे. आता दरवर्षी बसवणार आम्ही गणपती, कारण गणपती आणि हां दरवर्षी आता गेल्या वर्षी सुरुवात केली आहे, मग ह्या वर्षी गणपती बाप्पा कधी येणार ह्या सगळ्यांचे लहान मुलांचे सगळ्यांचे प्रश्न असतात की मल्हार म्हणा, घरी आमच्या खूप चिल्लर आहे, सगळ्यांना असं वाटतं लवकर गणपती बाप्पा यावा. आणि खरंच आता गणपती बाप्पा घरी गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे. पप्पांजवळ गणपती बाप्पा होते, म्हणजे पप्पा आणि मम्मी हे दोघंही गावावरून गणपती घरी येणार म्हणून आम्ही त्यांना बोलावलं होतं. पप्पा रिटायर झाल्यानंतर गावालाच असतात आणि गावावरून आम्ही खास गणपतीसाठी त्यांना बोलावलं होतं. दादांनासुद्धा बोलावलं होतं, पण त्यांना काही यायला जमलं नाही. पण मम्मी पप्पा मात्र आले, कारण की आपल्या जर आ कोणी ना कोणी आपल्या सासू सासरे म्हणा, आई वडील म्हणा, कोणी ना कोणी आपले नातेवाईक सगळे जेव्हा येतात तेव्हा घर अगदी भरलेलं वाटतं आणि खूप छान वाटतं. गणपती हा सणच किंवा कोणतेही जे सण आहेत ते सगळ्यांना भेटून किंवा सगळ्यांनी एकत्र मिळून करायचे सण आहेत आणि जेव्हा सगळे एकत्र येतात तेव्हा खूप छान वाटतं. आणि आता गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे. आता इथून आतमध्ये गणपती बाप्पा येणार आहेत. मी सुद्धा भाकर तुकडा ओवाळून टाकला, गणपतीचं स्वागत केलं आणि त्यानंतर आता पप्पा गणपती बाप्पाचे गणपती बाप्पांना घेऊन आतमध्ये येतात. त्यानंतर गणपती बाप्पांनी आमचं घर पाहिलं आणि आता खाली ठेवलेले आहेत बाप्पांना पाटावर. त्यानंतर आता प्राणप्रतिष्ठापना ओवीचे बाबा करणार आहेत. तोपर्यंत लहान मुलांना काही दम निघतोय. अरे बाप्पाची आरती, बाप्पाची आरती, त्यानंतर प्रसाद, हे सगळं तर लहान मुलांचं नुसती किलबिल किलबिल नुसता गोंधळ घातला होता. चिल्लर कंपनी मला वाटतं ला मोठ्या माणसांपेक्षा आमच्याकडे चिल्लर कंपनीच जास्त, अगदी खूपच गोंधळ म्हणजे खूपच गोंधळ. निकिताने सगळ्यांना हळदी कुंकू लावलं. त्यानंतर ओवीच्या बाबांनी प्राणप्रतिष्ठापनेला सुरुवात केली. आपल्याला काही मंत्र येत नाहीत त्याच्यामुळे यूट्यूबला मंत्र चालू केले आणि प्राणपत्र प्राणप्रतिष्ठापना कशी करायची हे सगळं बघून मोबाईलमध्येच म्हणजे मोबाईलमध्ये सगळे मंत्र लावून त्यांनी प्राणप्रतिष्ठापना सुरुवात केली, प्राणप्रतिष्ठापनेला सुरुवात केली. तर जानवं वगैरे घातलं आणि नंतर गणपती बाप्पा मस्तपैकी छोटंसं डेकोरेशन केलेले आपल्या टेबलावर बसले.
तिकडे ठेवायचं आहे का?
त्यानंतर मग नैवेद्य दाखवला. नैवेद्य पण मस्त केलेला, मोदक केले होते, चपाती, भाजी, डाळ भात असा मस्त नैवेद्य केला होता. आणि त्यानंतर नैवेद्य दाखवल्यानंतर सगळ्यांना सांगितलेलं आरतीला या म्हणून. तर यानंतर होणार होती आपली आरती. आणि आता दररोज सकाळ संध्याकाळ सकाळ संध्याकाळ घरी आरती होणार. लहान मुलांना हे असतं की मला आरती ओवाळायला हवी, म्हणजे गणपती यायच्या अगोदरच ओवीचं पण असं असायचं मला आरती ओवाळायला हवी, ओजसचं असं असायचं मला आरती ओवाळायला हवी. आता रोज त्यांचं हेच चालू असणार. आणि त्यानंतर आरतीला सुरुवात झाली. तुम्ही बघू शकता आरतीला जेव्हा सुरुवात झाली तेव्हा ही इतकीशीच माणसं होती आणि जेव्हा आरती जशी जशी होत गेली त्या त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता पूर्ण घर भरलेलं होतं आणि इतकं म्हणून छान वाटतं.
हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
त्या निमित्ताने सगळी माणसं घरी येतात आपल्या.
रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
जर तुम्ही बघायला गेलं तर असं कोण कोणाच्या घरी जातं का तरी, पण निदान गणपती बाप्पा असल्यानंतर सगळे आपल्या चाळीतले आणि त्यातल्या त्यात आम्ही चाळीत राहत असल्यामुळे आरतीचा आवाज आला की दारातलं माणूस आतमध्ये आल्याशिवाय राहत नाही. त्यानंतर जेवण वगैरे झालं, सगळ्यांनी निवांतपणे जेवण वगैरे घेतलं आणि मग नंतर ही चालू झाली ती मस्ती. आता ह्यांचं काय पोट भरल्यानंतर मग काय बोलायला नको, मस्ती करायचं. आणि आमच्या गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे. हे सगळे व्लॉग अजून पुढे मी येणार आहेत, व्लॉग सगळे बघायला विसरू नका. चला तर मग bye bye. Shri Swami Samarth. Subscribe करायला विसरू नका.